नाशिकमध्ये पैशांचा पाऊस मतदान केंद्राबाहेर उमेदवाराच्या नावाच्या त्रेपन्न ना पाकिटात पाचशेच्या नोटा नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे शिक्षक मतदारसंघाबाहेर मतदानासाठी पैशांचं पाकिट वाटप होत असल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय या पैशांच्या पाकिटावर उमेदवार किशोर दराडे यांचं नाव असल्याची माहिती आली आहे तसेच मतदान केंद्राबाहेर पाकिट वाटप करणाऱ्या व्यक्तीला ठाकरे गटानं पोलिसात नेलंय आणि या प्रकारानंतर मतदारसंघाबाहेर एकच गोंधळ पाहायला मिळाला नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेदरम्यान गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं नाशिकमधील बी डी भालेकर शाळेच्या मतदान केंद्राबाहेर हा गोंधळ बघायला मिळाला मतदान केंद्राच्या बाहेर एक व्यक्ती पैसे वाटप करत असल्याच्या कारणावरून गोंधळ उडाला पैसे वाटणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले या व्यक्तीला भद्रकाली पोलीस ठाण्यात नेण्यात आले आणि या प्रकारामुळे मतदान केंद्राबाहेर काही काळ गोंधळाचं वातावरण होतं या प्रकारानंतर ठाकरे गटाचे पदाधिकारी पोलीस ठाण्यात पोहोचले वसंत गीते विलास शिंदे भद्रकाली पोलीस ठाण्यात पोहोचले पैशांचं वाटप करणाऱ्या व्यक्तीचं नाव विलास नरवडे आहे तो किशोर दराडे यांच्या संस्थेत काम करत असल्याची माहिती हाती आली आहे या पैशाच्या पाकिटावर किशोर दराडे यांचं नाव आहे दरम्यान मतदान केंद्राबाहेर काही पैशांची पाकिटे सापडली चार खाकी पाकिटात प्रत्येकी पाच हजार रुपये सापडले आहेत पांढऱ्या रंगाच्या एकोणपन्नासिटात एक हजार रुपये होते तर एका रुपये होते पोलिसांनी एकूण एकोणसत्तर पाचशे रुपये पंचनामा करून जप्त केले आहेत निवडणुकीत अशा पद्धतीने निवडणूक आयोग या ठिकाणी आव्हान करतात आणि आपण जर बघितलं तर आजचा जो काही प्रकार आहे हा लोकशाहीला लांचना प्रकार आहे आणि शिक्षक मतदार आहेत शिक्षक विभागाची ही निवडणूक आहे आणि असं असताना सुद्धा आज ज्या पद्धतीचं प्रत्येक ठिकाणी शिक्षक मतदारसंघामध्ये या ठिकाणी पैसे वाटले जाते हे लांछानास्पद आहे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सर्व गोष्टी या पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर व्हिडिओ क्लिप त्याच्या आहेत आणि अक्षरशः त्या ठिकाणी शिवसैनिकांनी रंगी हात त्या ठिकाणी या मृत्ती पकडून पोलिसांचं स्वाधीन केलेला आहे जो प्रकार झालाय होतोय तो अतिशय या लोकशाहीला काळेबा फासणारा आहे आणि म्हणून आम्ही आपल्या पद्धतीने आपल्या माध्यमातून मागणी करतो पक्षाच्या माध्यमातून तर आम्ही मागणी निवडणूक नु, आयोगाकडे करणारच आहोत परंतु अशा पद्धतीने जर जर सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून दादागिरी पुन्हा सत्ता हे होत असेल तर माझ्या मते ह्या निवडणुका घेण्याचा अर्थ आहे का जर असं होत असेल तर लोकशाही आहे का माझी आपल्याला आपल्या माध्यमातून निवडणूक आयोग आणि प्रशासनाने एवढीच विनंती आहे की आपण अशा गोष्टींवरती आणि अशा व्यक्तींवरती आळावा घालावा जेणेकरून यांच्यावर काही बंधनं टाकावे जेणेकरून यांनी कमीत कमी पुढचे सहा वर्ष नाही तर पण कमीत कमी यांना दहा दहा वर्ष निवडणुका लढता येऊ नये अशा पद्धतीने काही करता येईल का तर असे नियम जर केले तर नक्कीच नक्की असं शिवसेना म्हणून काय पक्षाच्या वतीने आम्ही अशी मागणी करतोय की प्रचंड मोठ्या भ्रष्टाचार या इलेक्शन मध्ये झालेला आहे शिक्षक मतदार संघाला कलंक आहे ज्या ठिकाणी येवल्यामध्ये पैसे वाटले जातात मनमाडमध्ये पैसे पकडले जातात जळगावला पैसे पकडले जातात आणि ते एकाच उमेदवाराचे पैसे पकडले जातात धुळ्यामध्ये तोच प्रकार आहे आणि नाशिकमध्ये आम्ही आता पुरा सहित आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी ती माणसं पकडलेली आहेत लेडीज सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे आणि म्हणून मागच्या वेळेस सुद्धा या निवडणुकीमध्ये मोठा भ्रष्टाचार करून निवडून आलेली मंडळी या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचार करूनच पैसे वाटून सुद्धा म्हणजे आता एक शांततेने मतदान चालू असताना या ठिकाणी ते पैसे वाटप झाले आहेत आणि त्याची चौकशी निश्चितपणे या ठिकाणी निश्चितपणे झाली पाहिजे आणि एकच उमेदवार एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप करतो याचा अर्थ त्यांना विजयाची खात्री नाही आणि म्हणून भ्रष्टाचार करून निवडून यायचं त्यासाठी ते त्याची चौकशी होणं अत्यंत महत्वाचं आहे केंद्राच्या बाहेरच पैसे वाटप केलं जात होतं त्यावर उमेदवारांच्या संदर्भातलं नाव देखील आहे त्या प्रकारच्या चिठ्ठ्या लावण्यात आलेलं आहे एकूणच या सगळ्या संबंधी वरिष्ठ पातळीवर आपण काय मागणी करत आहात प्रशासनाकडे काय या सगळ्या संदर्भात पत्र निवडणूक आयोगाने दुजाभाव न करता याची संपूर्ण चौकशी करावी पुराव्या सहित तुम्हाला तिथे स्टिकर लागलेले आहे तीन लेडीज होत्या एक जेंट्स होते हे पैसे वाटत होते गेल्या एक तासापासून सगळे मंडळी आमचे शिवसैनिक त्यांच्या पाठीमाग हे करत होते आणि त्यांनी सकाळी पण हा प्रयत्न केला दुपारी पण निश्चितपणे त्यांना या ठिकाणी पकडलं गेलं म्हणजे एकाच तालुक्यात नाही पकडलं गेलंय वेगवेगळ्या ठिकाणी कितीतरी तालुक्यामध्ये पकडलं आणि पकडताना सुद्धा हे किशोर दराडे यांचेच कार्यकर्ते होते त्यांच्याच पैसे वाटले गेले याची खऱ्या अर्थाने चौकशी होणं महत्वाचं बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक